संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित झालंच पाहिजे. श्री संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या अध्यक्ष पदाधिकारी नियुक्ती करण्यात यावी यासह अनेक मागण्यांसाठी राज्यातील नाभिक समाज 30 सप्टेंबरला मुंबईत आझाद मैदानावर आंदोलनाचं प्रभावी हत्यार उपसून समाजाच्या विविध संघटना एकत्र असल्यानं सरकारची झोप उडविण्यात आली. लवकरच समाजाच्या मागण्यांबाबत सकारात्मक विचार केला जाईल असं आश्वासन शिष्टमंडळानं दिलंय. सध्या MAHARASHTRA शासनाच्या वतीनं राज्यात शांत आणि संयमी नाभिक समाजाला आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आजही संघर्ष करावा लागतोय. ही एक मोठी शोकांतिका आहे. नाभिक समाज शहर आणि लहान मोठ्या गावखेड्यांमध्ये विखुरलेला आहे. त्यातील 80 ते 90% समाज बांधव आजही आपला पारंपरिक केशकर्तनाचा व्यवसाय करतात. आपल्या पारंपरिक केशकर्तनाच्या व्यवसायात कार्यरत असलेल्या समाजाला सहाय्यभूत ठरणाऱ्या कोणत्याही शासकीय सुविधा MAHARASHTRAत उपलब्ध नाहीत. शासनानं या समाजाची कसलीही दखल न घेता यांना वाऱ्यावर सोडले. यामुळे 30 सप्टेंबरला सोमवारी आझाद मैदानावर राज्यातील प्रत्येक तालुक्यातील नाभिक समाज एकवटला होता. केशशिल्पी मंडळ आणि विविध मागण्यांसाठी हजारो समाज बांधव एकत्र आले होते. सरकार समाजाच्या मागण्यांबाबत सकारात्मक विचार करील असं आश्वासन शिष्टमंडळाला दिलंय.
राज्यामध्ये ग्रामीण भागामध्ये नामी समाजाच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी आपण राज्यातून इथं आलेला आहात. पुन्हा एकदा तुमचं मी मराठा महासंघाच्या वतीनं मुंबई नगरीमध्ये स्वागत करतो. आपण जे चालवलेलं आंदोलन आहे आणि आमचे मित्र किरण हलदल यांनी जे उपोषण सुरू केलेलं होतं आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळे मंडळी इथं आलेलो आहोत. आपण एक
MAHARASHTRA शासनानं जे संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित करावं या मागणीसाठी MAHARASHTRAतील सकल नाभिक समाज बांधवांच्या वतीनं आज MAHARASHTRAतील हजारो समाज बांधव आझाद मैदानावरती एक दिवसाचं राज्यव्यापी महाधरणे आंदोलन करत आहेत. हे महामंडळ कार्यान्वित झालं पाहिजे. महामंडळाला 1000 कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी दिला पाहिजे. त्याचप्रमाणे महामंडळावरती असणारे संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळ आणि मुंबईच्या मुख्यालयातील 12 पदं त्या ठिकाणी भरण्यासाठी शासनानं तात्काळ जाहिरात काढली पाहिजे. 1 लाख रुपयांची जी थेट कर्ज योजना आहे ती कर्ज योजना त्याच्यासाठी सिबिल आणि जी जामीनदाराची अट आहे ती रद्द करावी या मागण्यांसाठी आज सकल नाभिक समाजाचे हे महाधरणे आंदोलन या ठिकाणी संपन्न होत.
आज 30 सप्टेंबर या ठिकाणी हजारोचा समुदाय जमला आहे. या सगळ्यांपैकी बऱ्याच जणांना आठवत असेल की 30 मे 2011 रोजी याच आझाद मैदानावर लाख 1.5 लाखचा जनसमुदाय नाभिक समाजाच्या न्याय हक्कासाठी एकत्र आला होता. आणि आज 30 सप्टेंबर रोजी किरणजी भांगे या युवकाच्या नेतृत्वाखाली आज हजारोच्या संख्येने समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात त्यासाठी प्रतिकार करण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी हा समुदाय एकत्र येतोय. केवळ जनसमुदाय नाही तर नाभिक समाज संपूर्ण सकल नाभिक समाज म्हणून एकवटला आहे. हे दृश्य खऱ्या अर्थानं सगळ्यांच्या हिताचं आहे. आणि बांधवांनो, आपल्याला न्याय मिळवायचा असेल तर सगळ्यांनी एकजुटीने एक जीवाने एकत्र राहिलं पाहिजे, असे मी सगळ्यांना आव्हान करतो. आणि एका जीवाने राहाल तर आपल्याला न्याय मिळेल, अशा प्रकारची भूमिका व्यक्त करतो.
प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Mumbai.